Raj Thackeray यांनी तातडीनं सर्व पदाधिकाऱ्यांना शिवतीर्थ इथं बोलावून घेतलेलं आहे. एक नोव्हेंबर मोर्चाचं नियोजन आणि निवडणूकबाबत चर्चा करण्यासाठी शिवतीर्थ इथं Raj Thackeray बैठक घेणार असल्याची माहिती मिळते. मनसेचे सर्व शहर प्रमुख आणि जिल्हा प्रमुख, मुंबई अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि आसपास परिसरातील महत्त्वाचे नेते पदाधिकारी यांना Raj Thackeray बोलवून घेतल्याची माहिती सध्या मिळते. या संदर्भात अधिकची माहिती देतात आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर. वैदेही, काय सांगाल, सध्या शिवतीर्थावर सगळ्याच पदाधिकाऱ्यांना Raj Thackeray बोलवून घेतलंय?
विरोधात आणि एकूणच कारभारासंदर्भात प्रश्न उपस्थित करत महाविकास आघाडी आणि मनसेतर्फे मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मोर्चाच्या आयोजनासाठी कशा पद्धतीनं एक तयारी असणं अपेक्षित आहे, किती पदाधिकारी आणि किती कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित असणं महत्त्वाचं आहे, या सर्व संदर्भात आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याची माहिती मिळत आहे. सोबतच काही वेळेतच काही महत्त्वाच्या इतर राजकीय पक्षांच्या नेत्यांसोबतही Raj Thackeray बोलू शकतील अशी देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे एक तारखेच्या मोर्चाचं नियोजन अत्यंत योग्य पद्धतीनं होण्यासाठी मनसेतर्फे ही नियोजन बैठक तातडीची बोलवण्यात आलेली आहे. मनसेचे सर्व नेते पदाधिकारी या बैठकीमध्ये उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे दुसरी एक महत्त्वाची बैठक म्हणजे रायगडच्या प्रमुखांची बैठक जी आहे ती देखील Raj Thackeray यांनी या ठिकाणी बोलवलेली बघायला मिळत आहे. त्याच्यामुळे बैठकांचं सत्र आता शिवतीर्थ या निवासस्थानी, Raj Thackeray यांच्या निवासस्थानी सध्या सुरू असलेलं बघायला मिळत आहे.
नक्कीच वैदेही, त्यामुळे आपण पाहू शकतोय मोर्चे बांधणीला सुरुवात झालेली दिसते मनसेकडून. धन्यवाद दिलेल्या तुम्ही या सविस्तर अपडेटसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.